ते काय गांजा वडत होते, ते काय गोट्या खेळत होते, ते काय गांजा वडत होते, ते काय गोट्या खेळत होते.
तर मंडळी, सदाभाऊ खोत यांनी मराठा नेत्यांवरती ताशेरे ओढलेले आहेत. त्यांनी असं म्हटलेलं आहे की प्रस्थापित मराठे हे सत्तर वर्ष गांजा ओढत होते का, गोट्या खेळत होते की काय? आरक्षणाच्या मुद्द्यावरून सदाभाऊ खोत यांनी या प्रस्थापित नेत्यांवरती, मराठा नेत्यांवरती निशाणा साधलेला आहे. बघूयात काय म्हणतायत सदाभाऊ खोत आणि त्यावर उत्तर Manoj Jarange patil यांचं.
मग सत्तर वर्ष प्रस्थापित मराठे सत्तेवरती होती, ते काय गांजा वडत होते, ते काय गोट्या खेळत होते. सत्तर वर्षामध्ये प्रस्थापित मराठ्यांनी मराठ्याला आरक्षण का दिलं नाही? वैचारिक पातळीवरती या प्र हा प्रश्न आपल्याला निश्चितपणानं हाताळावा लागेल. परंतु दुर्दैवानं maharashtra मध्ये जातीच्या राजकारणाचं पीक उदंड आलेलं आहे. प्रत्येकजण आपली जात काकत मारून धावायला लागलेला आहे. राजकारणाच्या या पटलावरती आपली जात श्रेष्ठ दाखवून आपल्याला काय मिळेल का या भावनेने काही लोक पळायला लागलेले आहेत. परंतु यातून हे प्रश्न सुटणार नाहीत, तर हे प्रश्न जटिल बनत जाणार आहेत. आणि आताच मराठा समाज, अनेक समाजाची आंदोलनं सुरू झाली. मग सत्तर वर्ष प्रस्थापित मराठा सत्तेवरती होती, ते काय गांजा वडत होते, ते काय गोट्या खेळत होते. सत्तर वर्षामध्ये प्रस्थापित मराठ्यांनी मराठ्याला आरक्षण का दिलं नाही? त्यावेळी तुम्ही कुठं काशीला गेला होता? परंतु देवेंद्र फडणवीस या माणसाला घेरण्यासाठी अशा पद्धतीची हत्यारं राज्यामध्ये वापरली जात आहेत.
गोरगरिबांच्या लेकरांना आरक्षण लागतंय ते देण्याची भावना दाखवा. तुम्ही तुमचा ढोलबडीत नका बसू नुसतं. आमच्या नेत्याला अमकं म्हणले आणि तुमच्या नेत्याला तमके म्हणले, तुमचा काय नेता आहे? मराठा समाजाने त्यांना बळ देऊन मोठं केलेलं, तो कोणाचाच नेता नाही, तो राज्याचा नेता आहे. तो तुमच्या पक्षाचा कसा धरू शकता तुम्ही? जे सत्तेवर बसला तो या जनतेचा आहे. मग या जनतेला काय लागतं ते द्यायचं. मग समाज जर एखाद्या वेळेस बोलला तुम्हाला लागायची काय गरज आहे? जी जनता जनता तुम्ही मायबाप म्हणून काम करताय, जनता तुमची मायबाप आहे आणि तुम्हाला त्या गादीवर बसवते, त्या जनतेचा राग यायला कशाला पाहिजे तुम्हाला? घेरायला काय ते का दुश्मन आहे का आमची? भुजबळ साहेब असू द्या किंवा फडणवीस साहेब असू द्या किंवा कुणी असू द्या, तुम्हाला जे धरायचे ते धरा. त्याच्यात शिंदे साहेब असू द्या, जो चुकल त्याला आम्ही बोलणार. तुम्ही उद्यापासून बोलू नका. मी बार बार सांगतो, तुमच्या आमची काही दुश्मनी आहे? अजिबात नाही. तुम्ही बोलले आणि असं तुमच्या कार्यकर्त्याला कुणाला पुढं घातलं रे बाबा, तुम्ही सुट्टी नाही भाऊ आपल्यापाशी. मग तुम्ही कार्यकर्ते काल पुढं घालता? तुम्ही येत नाहीत पुढं, त्यांना पुढं करता. त्याचा अर्थ मग ते तुमच्यापाशीच येतो ना. तुम्ही समजल्या ना तुमच्या लोकांना. आम्ही लोकशाही मार्गानं करतो, कायद्याच्या नियमाला अधीन राहून करतो आणि तुम्ही विरोध करणार, आम्ही सोडणार नाहीत.
प्रस्थापित नेते हे सत्तर वर्ष सत्तेवर होते, ते काय गांजा ओढत होते की गोट्या खेळत होते?
त्यांनी का मराठ्यांना आरक्षण दिलं नाही? देवेंद्र फडणवीसांना घेरण्यासाठी आरक्षणाचं हत्यार वापरलं जात आहे आणि त्यासाठीच मराठ्यांसह अनेक समाजाची आंदोलनं सुरू झाल्याचा आरोप रयत क्रांती सेनेचे संस्थापक माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी केलेला आहे. तर ते कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी दौऱ्यावर असताना माध्यमांशी बोलत होते. ते म्हणाले की मराठा आरक्षण म्हणजे मराठा रिझर्वेशन प्रश्नाच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे. मात्र दुर्दैवाने कुणीही मुळाशी जात नाही. फडणवीसांनी दिलेलं आरक्षण टिकलं होतं. आघाडी सरकारने योग्य भूमिका न घेतल्यामुळे आरक्षण हे टिकलं नाही. सर्वांना बरोबर घेऊन जाण्यासाठी सर्वांना समान न्याय देणं गरजेचं असून संपूर्ण आरक्षणाची फेरमांडणी करावी लागेल अशी मागणी सदाभाऊ खोत यांनी केली. पुढे ते म्हणाले की मराठ्यांच्या पोरांनी शेती केली तरी माती आणि शाळा शिकली तरी मातीच होतीये. मराठा समाज खेड्यापाड्यांमध्ये राहणारा हा मराठा समाज आहे, शेती करणारा समाज आहे. कालांतराने शेतीचे तुकडे झाले आणि शेतावर पोट भागत नसल्याने शिकलेल्या मराठा समाजांची पोरं नोकरीसाठी बाहेर पडायला लागले. तेव्हा मराठा समाजाच्या पोरांच्या लक्षात आलं की शंभर मार्क मिळणंही पन्नास मार्काचा पोरगा पुढे जातो आणि आपण मागे राहतो. तेव्हा मराठा शेतकऱ्यांच्या पोरांनी शेती केली तर माती होते आणि शाळा शिकली तरी माती होतीये. त्यामुळे आता मराठा समाजाच्या शेतकऱ्यांच्या पोरांना आरक्षणासाठी उतरावं लागणार आहे आणि ते उतरलेले आहेत. मात्र प्रस्थापित मराठी नेते हे सत्तर वर्ष सत्तेवर होते आणि त्यावेळेस ते का गांजा ओढत होते का गोट्या खेळत होते? त्यांनी का मराठ्यांना आरक्षण दिलं नाही? सध्या फक्त देवेंद्र फडणवीस यांना घेरण्यासाठी आरक्षणाचं हत्यार वापरलं जात आहे असा आरोप देखील सदाभाऊ खोत यांनी यावेळेस केलेला आहे.